ज्ञानराधा मल्टीस्टेट बीड यांची जामखेड ठिकाणी बीड रोडला शाखा आहे या शाखेमध्ये जामखेडम तालुक्यातील सहा साडेसहा हजार ठेवीदार आहेत आणि जामखेडमध्ये या ठेवीदारांचे नव्वद ते ब्याण्णव कोटी अडकलेले आहेत यामध्ये खूप वयस्कर माणसं आहेत ज्यांची वय ऐंशी आहे पंच्याऐंशी आहे सत्तर आहे आपण बघू शकता महिला वर्गांचे वय किती आहे आज ह्या वयात आराम करायचा असतो परंतु हे बँक बंद पडल्यामुळं आणि दिवाळखोरीत निघल्यामुळं यांचे इथं पैसे अडकलेले आहेत मागच्या सहा महिन्यापासून हे पोलीस स्टेशनला सतत येत आहेत कुठंतरी मागच्या दोन महिन्यापूर्वी पोलीस स्टेशननी थोडी दखल घेऊन गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल केल्यानंतर आता दोन महिन्यांनी ही सगळे पुरुष मंडळी महिला मंडळी इथं आले त्यांनी महेश पाटील साहेबांना विचारलं आमचा गुन्हा दाखल झाला आहे त्याचं काय केलं तर महेश पाटलांनी उत्तर दिलं की आमचे डी वाय एस पी आजारी आहेत आणि आजारी असल्यामुळे काय तो गुन्हा तिकडं दिला नाही म्हणजे दोन महिन्यापूर्वी गुन्हा दाखल केलेला जर वर्ग होत नसेल तर पोलीस प्रशासन ह्यात काय काम करते अशी कुठंतरी शंका इथं निर्माण होते म्हणून जामखेडकरांना लवकरात लवकर पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून न्याय मिळावा हा गुन्हा तात्काळ वर्ग करावा का सुरेश कुटे त्याची बायको होत त्याचा मुलगा ह्यांनी भाजपात प्रवेश केल्यामुळे ह्यांना कारवाई करायची नाही का असंही कुठंतरी मनात शंका येते पोलीस स्टेशननी यांची तात्काळ दखल घ्यावी नाही <स्थाथ> दखल घेतल्यास येईल शनिवारी वीस एकवीस तारखेला आम्ही संपूर्ण तालुक्यातील महिला मंडळ सगळे <स्थाथ> जमा करून या ठिकाणी आम्ही खरडा चौकात रस्ता रोको करण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि याला पुढे काही गालबोट लागलं तर ह्याला पोलीस प्रशासन जबाबदार आहे धन्यवाद ज्ञान बद्दल आम्ही दोन महिन्यापूर्वीच गुन्हा दाखल केलेला आहे परंतु त्यावर अजूनही काही कारवाई झालेली नाहीये तर बऱ्याच जणांचे असे गोरगरिबांचे वगैरे पैसे त्या ठिकाणी अडकलेले आहेत काहीचे आजारी आहेत त्यांना अटॅक येऊन गेलेत काही आजारी आहेत त्यांना पैशाचे अत्यंत गरज आहे आणि काही मोलमजुरी करूनही बायकांनी टाकलेले त्यांचीही परिस्थिती अगदी खूप बिकट झालेली आहे तेव्हा याबद्दल विचार करण्यात यावा आणि पुढची कारवाई व्हावी आणि लवकरात लवकर व्हावी आणि पैसे मिळावेत नाही तर आम्ही रस्ता रोको करणार आणि उपोषणाला बसणार पण अपेक्षा आहे की त्यांनी लवकरात लवकर आमचे सगळ्यांच्यातर्फे पर्सनली एफ आय आर करून घ्यावेत आणि लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करावी बँकेचे मॅनेजरांना कोणाला तरी अटक करून त्यांना आम्हाला तेवढं तरी समाधान द्यावं ठेवीदार ठेवीदारांच्या वतीने मी त्यांना विनंती करते की त्यांनी कृपा करून आमची दखल घ्यावी एवढी त्यांना विनंती आहे जामखेड येथील ज्ञानराजाच्या ज्या शाखेमध्ये आम्ही सर्व ठेवीदारांनी ठेवी ठेवलेली आहे आणि ही बँक दिवाळखोरीत निघलेली आहे आणि त्यासाठी जामखेड शाखेचा या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे परंतु या त्यावरती अद्याप कुठली कारवाई झालेली नाही आणि प्रशासनाने ती लवकरात लवकर कारवाई करावी यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत परंतु अजून आमची कुठली दखल घेतली जात नाही आणि यामध्ये सरकारने सुद्धा हस्तक्षेप करून तात्काळ प्रशासक नेमून या ठेवीदारांच्या ठेवी परत दिल्या पाहिजे चार ते पाच वयोवृद्ध लोक जामखेडमध्ये मयत झालेत आणि महाराष्ट्रामध्ये बरेच लोक या ठिकाणी मृत्यूमुखी पडलेत तर या लोकांना न्याय देण्यासाठी सरकारने तात्काळ यावरती प्रशासक नेमून निलाव करून त्याच्या प्रॉपर्टीचा ठेवीदारांचे ठेवी पैसे परत द्यावेत ही सरकारकडे आमची मागणी आहे